मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे करमाळा या ठिकाणी 8250. महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट अमरावती, नागपूर, अकोला, कारंजा, वाशिम लेटेस्ट तूर मार्केटचे सर्वात अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला करमाळा या ठिकाणी 8250, तर दुधनीमध्ये सुद्धा 70 ते 80 रुपयापर्यंत आजचा तूर बाजाराची अपडेट पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये तूर बाजारामध्ये अजून मोठी वाढ होणार आहे, कारण का सरकारी खरेदी केंद्रामार्फत मोठ्या प्रमाणात तूर खरेदी केली जाणार आहे. ही पहिली अपडेट आहे. आणि त्याचबरोबर आता मार्केटमध्ये तुरीचा शॉर्टेज जाणवायला सुरुवात झाली आहे. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या 3 महिन्यामध्ये तुरीच्या बाजारामध्ये आपल्याला मोठी वाढ पाहायला मिळणार आहे. महत्त्वाच्या मार्केट जे आहे या ठिकाणी 70 ते 80 रुपयाच्या घरात सरासरी तूर मार्केट आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील पहिलं तूर मार्केट या ठिकाणचा बाजारभावाचे अपडेट. पहिलं मार्केट जे आहे कर्जत तूर मार्केट, 387 क्विंटल अवकाळी 6000 ते 7215 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कर्जत तूर मार्केट सरासरी दर 60 ते 72.15 रुपयापर्यंत कर्जतचा आजचा तूर मार्केटचा अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जर आपण बघितलं, दुधनी 590 क्विंटल अवकाळी 6300 ते 7280 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी तूर मार्केट सरासरी दर जो आहे 63 ते 72.8 रुपये दुधनीचा आजचा तूर मार्केट. मलकापूर 489 क्विंटल अवकाळी 6000 ते 7230 रुपये मलकापूरचा आजचा तुरीचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची आपल्याला दिसत आहे. त्याप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी जर आपण बघितलं तर बाजारामध्ये आज जालना मार्केट 740 क्विंटल अवकाळी 6000 ते 7450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना तूर मार्केट सरासरी दर 60 ते 74.5 रुपये जालन्याचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर 60 ते 74.5. लातूर 793 क्विंटल अवकाळी 6100 ते 7315 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर तूर मार्केट सरासरी दर 61 ते 73.15 रुपयापर्यंत. करमाळा 600 क्विंटल अवकाळी 6500 ते 8200 रुपये. महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप मार्केट रेट करमाळा या ठिकाणी 82.5 रुपये आजच्या मितीला आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी दौंडाईमध्ये 5800, पैठण 6600, मुरुम 7200, जालना 7500, करमाळा 8300 रुपयेपर्यंत बाजारभाव. परांडा 7200, सोलापूर 7100, लातूर 7300 रुपयापर्यंत आजचा लेटेस्ट तूर बाजारभाव. चिखली 6900, मलकापूर 7200 रुपये, त्याचप्रमाणे अमरावती 6800 रुपये, यवतमाळ 6300पर्यंत आजचा तूर बाजाराची लेटेस्ट अपडेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बाजारामध्ये वाढ झाली आहे. यामध्ये मंगळूर पीर 6600, निलंगा 7100, औरस यादानी 7011 रुपये, सरासरी दर शिरूरमध्ये 6600 ते 7300 रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. लेटेस्ट तूर मार्केट करमाळा 7200, जालना 7400 रुपये, कर्जत 7000 रुपयेपर्यंत बाजाराचे अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.